आपण जे काही करतो, पूजा, उपवास, दान, मदत, हे कशा भावनेने करतो हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि श्रीकृष्ण असं सांगतात की माणूस जसा असतो तशीच त्याची श्रद्धा असते. नंबर 1, सात्विक श्रद्धा. ही श्रद्धा मनापासून असते, कोणाला दाखवण्यासाठी नाही किंवा काही मिळावं म्हणूनही नाही, तर ही शांत मनाने केलेली श्रद्धा असते. नंबर 2, राजस श्रद्धा, म्हणजे फक्त दाखवण्यापुरती. ही श्रद्धा दाखवण्यासाठी असते किंवा लोकांनी कौतुक करावं म्हणून किंवा समाजात आपलं नाव मोठं व्हावं म्हणून किंवा काहीतरी आपल्याला मिळावं म्हणून. आणि याचं एकदम उत्तम उदाहरण असं आहे की फोटो काढून दान करणं किंवा आपलं लोकांनी पाहावं म्हणून मोठ्या मोठ्या पूजा घालणं किंवा देवाला अशी मागणी करणं की तू हे केलं तर मी तुझी ही मोठी पूजा करेन. तर याच्यात फायदा तर मिळतो, पण मनाला शांती नाही मिळत. नंबर 3 म्हणजे तामस श्रद्धा, म्हणजे अज्ञानातून केलेली श्रद्धा. ही श्रद्धा समज न ठेवता केलेली असते, म्हणजे जसं की भीतीपोटी, अंधश्रद्धेपोटी किंवा स्वतःला त्रास देऊन किंवा इतरांना त्रास देऊन. आता याचं उदाहरण द्यायचं झालं तर देव खुश होईल म्हणून स्वतःला त्रास देणं किंवा काही वाईट सवयी असतील, म्हणजे वाईट सवयी असूनही स्वतःला धार्मिक समजणं किंवा एकदम एकदम लेटेस्ट एक्झाम्पल म्हणजे स्वतःच्या आरोग्याची काळजी न घेता, स्वतःच्या आरोग्याची काळजी न घेता देव बघून घेईल आणि आंधळाच्या गायी देव हाकतो आणि असं काही, म्हणजे देव बघतोय, म्हणजे आपण स्वतः प्रॅक्टिकल जी काळजी घ्यायला पाहिजे. आता जसं की समजा तुम्हाला शुगर आहे आणि तुम्ही म्हणायचं की नाही नाही देव बघून घेईल, पण मग तुम्ही सकाळी रनिंगला जा, वेळोवेळी चेकअप करा, हे सगळं प्रॅक्टिकल काहीच करायचं नाही, खाण्यावर कंट्रोल ठेवायचा नाही आणि म्हणायचं देव बघून घेईल. हे सगळं म्हणजे सगळं विचित्रच. ओम तत्सत म्हणजे काय? तर श्रीकृष्ण 3 शब्दात सांगतात. ओम म्हणजे देवाचं स्मरण, तत् म्हणजे काहीही अपेक्षा न ठेवता केलेलं कर्म, आणि सत म्हणजे चांगुलपणा आणि सत्य. हे जर का आपण लक्षात ठेवून केलं तर आपलं कर्म पवित्र होतं. देव हा पूजा बघत नाही, तर देव फक्त भावना बघत असतो. आणि जर का आपली श्रद्धा, आपले कर्म शुद्ध असतील तर आपलं साधंसं छोटंसं आयुष्य खूप सुंदर होऊन जातं. थोडक्यात सार म्हणजे आजची खरी भक्ती किंवा आजची खरी श्रद्धा म्हणजे काय, तर कमी बोलणे आणि जास्त योग्य वागणे, दिखावा कमी असणे आणि शुद्धता असणे. म्हणूनच आजपासून आपण आपल्या वर्तनात बदल आणूया, कारण की जशी आपली श्रद्धा असेल तसंच आपलं आयुष्य असेल. आज एवढंच, भेटूया पुढच्या अध्यायात. आणि हा अध्याय किंवा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आणि तोपर्यंत शांत रहा, स्वतःची काळजी घ्या, एकमेकांशी प्रेमाने वागा. श्रीकृष्णार्पणमस्तू.